नमस्कार मित्रांनो, बांधकामगारांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना आता जी काही नोंदणी व नूतनीकरण म्हणजेच रजिस्ट्रेशन किंवा रिन्युअल जे काही फी तुम्हाला भरावी लागत होती ती आता भरायची आवश्यकता नाही, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये जे काही नवीन कामगार असतील अशांना आता इथून पुढे सर्व गोष्टीचा लाभ इथे मोफत मिळणार आहे. तर यामध्ये काय माहिती दिलेली आहे व्यवस्थितपणे समजून घ्या. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबत महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभागांतर्गत दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पहा यामध्ये काय माहिती दिलेली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम कर काम करणाऱ्या कामगाराची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकरांच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम बांधकाम कामगाराकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. या संदर्भात सन दोन हजार वीसपासून बांधकामगार कामगाराची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केला जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगाराची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर शासनाच्या संदर्भित क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकामगार कामगाराची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये एक करण्यात आली होती. तर पहा, सुरुवातीला पंचवीस रुपये इतके शुल्क आकारले जात होते, यामध्ये बदल करून एक रुपया करण्यात आले होते. पुढे पहा, सद्यस्थितीत महाराष्ट्र शासन इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकामगाराची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकामगाराची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकामगाराची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर पहा, सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत हा प्रस्ताव मांडलेला होता, जी काही शुल्क माफ करण्याबाबतचा. तर आता हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे, पहा शासन निर्णयामध्ये इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम कर काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी, नोंदणी शुल्क निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर जे काही प्रस्ताव मांडलेला होता त्या प्रस्तावाला आता मान्यता देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला जी काही पैसे भरावे लागत होते ते आता भरायची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.